फूड अँड ड्रग्सचा जो विषय निघाला त्याच्यामध्ये माझं म्हणणं असं असेल कोणत्याही टपरीवर एकही गुटख्याची पुडी नाही भेटली पाहिजे. लक्षात घ्या ही गोष्ट. आणि आरोग्य डिपार्टमेंट कोणतंही दुकान खुले मांस विक्री नाही राहिले पाहिजे. त्यांच्या ज्या परमिशन्स आहे बरोबर आहे? मी काय सांगू लागलो? ड्यू परमिशन त्यांनी करायचंय. खुले आम रस्त्यावर चाललो बिनधास्त सगळं चालू आहे. असं बरोबर नाही. खुली मांस विक्री टोटली बंद करून टाका तुम्ही माझं पत्र घ्या. मी दिलेलं आहे पत्र दोन तीन पत्र दिलं तुम्हाला पण मी पत्र पाठवलेलं आहे. जे जे डिपार्टमेंट तुम्हाला मदतीला लागतं ते घ्या. हा त्यांच्या त्यांनी काच लावली पाहिजे तुम्ही त्यांच्या ठीक जे काही असेल तुमच्या नॉर्म्समध्ये ते घेऊन द्यायला माझी हरकत नाही. परंतु जे नाहीये याच्यामध्ये काय होईल एखादी छोटी बाब घडेल आणि विनाकारण आत्तापासूनच तो घ्यायचा खुली मांस विक्री माझ्या मतदारसंघात तरी. मग तो आपला वाळूज एरिया असो लासूर एरिया असो कोणताही असो. डेचो साहेब जमेल का?
तर ऍक्च्युली आपण त्यांना परवानगी देतच नाही कोणत्याही दुकानाला. आपल्याकडे ऍड्रेस
आपल्याला कारवाई करायचे जे पावर आहेत ना तुमचे जे एमओ असतात त्यांनी तुम्हाला कळवायचं आहे त्यांच्या रोजच्या रस्त्यावर येते. बरोबर आहे?
तसं घेतो आम्ही.
टीएचओ एमओ तुमचे खालचे ए, सगळे ज्यांना पॉवर्स आहेत सगळे ते पोलीसवाले आणि जे जे कोणते खात्यात येतात त्या एरियामध्ये बरोबर नाही एसडीओ मॅडम? तो थोड़ा सा आप उनको बोल देना ये चीज बिल्कुल नहीं होना चाहिए मेरे कंस्टिट्यूंसी की अब तक मेरी रिक्वेस्ट है आपको. उधर भी थोड़ा बता देना दूसरे जो एसडीपीओ नहीं आए होंगे ना उनको भी मेरा लेटर थोड़ा भेज देना. हा हे मला पाहिजे आणि गुटखा आणि ते पण.